मित्रांनो.
आणि अशी घेतली तर सहाशेला सहा आहे.
ओके, या साईज मध्ये सहाशेला सहा देणार. किती? सहा पीस आहे ना? सहा पीस. हे कसे आहे?
सातशेला एक.
सातशेला.
सहाशे रुपये.
हे लॉबस्टर आहेत ना? सहाशे रुपये किलो. हे बोंबीलचं पॅकेट आहे, पाव किलो दीडशे रुपयाला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ शुभ सकाळ. आज रविवार आहे आणि रविवार निमित्त आज आपण आलेलो आहेत कल्याणला. कारण का तर खूप दिवस झाले आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती गणपतीचे वर्कशॉप, पेनचे वर्कशॉप वगैरे टाकतोय, पेन हमरापूरचे असे व्हिडिओ टाकतोय. तर काहीतरी चेंज की कोणता तरी नवीन कॉन्टेंट घेऊन, कोणता तरी नवीन विषय घेऊन आज आपण व्हिडिओ बनवतो आहे. आज आपण आलेलो आहे कल्याण येथील खेकडा मार्केटला. खेकडा मार्केट कव्हर करण्यासाठी पावसाळा आला तर तुम्हाला माहिती आहे, चढणीचे मासे आणि खेकडे लागतातच, तर त्यासाठी आज आपण आलेलो आहोत कल्याण वेस्टला. जर तुम्ही उतरलात ना तर वॉकेबल डिस्टन्सवर पाच मिनिटावर तुम्हाला खेकडा मार्केट लागेल. सकाळी आठ वाजता चालू होतो आणि मार्केट संपेपर्यंत हा मार्केट असतो आणि आठवड्याचे रोज म्हणजे सोमवार ते रविवार असा हा मार्केट चालू असतो. तर सकाळचं तुम्ही येऊ, तुम्हाला जर खेकडे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. तर आज आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, किमती जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो हो, तुम्हाला माहिती आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच दहा हजार सबस्क्रायबर होणार आहेत. आणि काही मित्र आहेत आपले की ते व्हिडिओ तर बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर आता तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर पहिलं सबस्क्राईब करा, खाली बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपल्याला समोरच आहे ना कल्याण स्टेशन दिसत आहे आणि तिकडे जर तुम्ही वॉकेबल आलात नाही बघा, इकडे ब्रिजचं काम चालू आहे, बरोबर तुम्हाला इथून खालून यायचं आहे आणि इकडे आपल्याला समोरच खेकडा मार्केट दिसतोय. समोर मावशी बसलेले आहेत. तर आता आपण जाऊया आणि विचारूया प्राइस वगैरे काय आहे. तर आपण इकडे बघतोय मावशींकडे खेकडे आहेत. मावशी कसे दिले?
या अडीचशेला माळ आहे.
अडीचशेला बारा हे आहेत आणि दीडशेला बारा.
हे दीडशेला माळ.
ओके, हे शेतात मिळतात ना? शेतामध्ये जे भेटतात ना ते खेकडे आहेत मित्रांनो आणि मावशीकडे आहेत. तर चला पुढे आलेलो आपण आणि इथे आपल्याला खेकडे बघायला मिळतात. कसे आहेत आई? हे पाचशेला आहे या आणि या कशा आहे? सहाशेला. कसे किती पीस आहेत? सहा पीस ना? आणि मोठे आहेत ते? मोठे कसे आहेत? सातशे रुपये. खेकडे बघतोय ताईंकडे. तर मित्रांनो आता आपण समोर होतो आणि समोरून रस्ता क्रॉस करून आपण इकडे फिश मार्केटला आलेलो आहे. इकडे आपण बघू शकतो मासळी बाजार आहे. इथून आता आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आणि खेकडे बघायला मिळतात.
तर मित्रांनो, आता आपण मार्केटमध्ये चालू आहे आणि तुम्ही बघू शकता अं, पाऊस पण आहे आणि गर्दी तर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला समोर इकडे गर्दी बघायला दिसते. खूप अशी गर्दी आहे मार्केटमध्ये आज. चला जाऊन पुढे आलोय ताईकडे. अं, इथे आपण बघतोय. कसे आहे ताई खेकडे? कसे दिले?
हे पाचशेला सहा आहे आणि बाराशेला सहा आहे.
पाचशेला सहा. हे बाराशेला सहा आहे. साईज बघता ना तुम्ही मित्रांनो.
आणि अशी घेतली तर सहाशेला सहा आहे.
ओके, या साईज मध्ये सहाशेला सहा. साईज बघा तुम्ही, मीडियम आहे. अं, सहाशे रुपयाला सहा आहेत ताईंकडे खेकडे. चला जाऊन पुढे आलेलो आहे दादाकडे आणि इथे आपण खेकडे बघतोय. दादा, कसे आहे खेकडे?
हे हे सहा सहाशेला, सातशेला.
सहाशे रुपयाला, ते पाचशेला, आठशेला. किती पीस असतात? सहा पीस असतात.
सांगायचा भाव आणि गिऱ्हाईकाचा भाव वेगळा असतो.
ते बघतो आपण दादाकडे आहे. दादा, याच्यामध्ये मोठी साईज पण येते ना?
आहे ते आहे तिकडे
मोठी साईज पण आहे ताईंकडे. इकडे आपण बघतोय, ते मावशीकडे मोठी साईज पण आहे. पण एक मोठी साईज आहे. ही कशी आहे दादा? मोठी आहे ना ही साईज?
तोडू का या?
एक साईज बघूया. ही कशी आहे दादा?
या गिऱ्हाईक किती?
पंधराशे रुपये आहे किंमत या खेकड्यांची आपण बघतोय. आणि दादा इथे, दादा, रोज असतं ना आपलं मार्केट?
रोज असं रोज
रोज. टायमिंग काय आहे आपलं मार्केटचा?
सकाळी सात ते रात्री रात्री नऊ.
सकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत. बाजूला आपण इथे बघतोय मावशींकडे पण खूप सारे खेकडे आहेत अं, जे हॉटेलला वगैरे लागतात. साईज प्रमाणे पैसे असतात आणि अं, एका वाट्यामध्ये तुम्हाला सहा पीस बघायला मिळतील इकडे. तर आपण मावशीकडे आलोय. कसे आहे मावशी?
पंधराशेला आहे, बाराशेला देणार.
पंधराशे बोलतात आहे, बाराशेला देणार. किती? सहा पीस आहे ना?
सहा पीस आहे.
सहा पीस आहे. कसे आहे?
या सातशेला आहे,
सातशेला. ओके, पाचशेला देणार, सातशे रुपये बोलतात आहे.
पाचशेला देणार. या पंधराशे, या सातशे, बाराशे.
या कशा आहे? बाराशेला. आणि याच्यामध्ये मोठी साईज आहे,
आहे ना मोठे, आता दिले नाही मोठी.
मोठी साईज. ओके, अं, मावशीकडे बघतोय आपण. आणि मावशी, हे कोणते मासे आहेत?
ते कवळे मासे, कवळे.
कवळे मासे. कसे ते?
ते अडीचशेला आहे.
अडीचशे रुपयाला आहेत. इथे खेकड्यांची साईज.
त्या शिंपल्या आहे शंभरला वाटा,
शिंपले आहेत, शंभरला वाटा शिंपल्यांचा मावशीकडे शंभरला वाटा आहे.
शंभरला वाटा एवढं.
आणि इथे आपण बघतोय मावशीचा इथे धंदा आहे आणि सगळ्या प्रकारचे तुम्हाला खेकडे बघायला मिळतील मावशीकडे. तर मित्रांनो, इथे समोर तुम्ही आलात ना तर इकडे अं, मच्छी मार्केट पण मच्छी मार्केट पण आहे. आपण इथे बघतोय सगळ्या प्रकारचे मासेही तुम्हाला इथे मिळतीलच. गोड्या पाण्यातले मासे वगैरे इकडे आहेत.
ताई कसे आहे?
सहाशे रुपये किलो.
हे लॉबस्टर आहेत ना, सहाशे रुपये किलो. हे कोणते आहेत?
काटे
काटे वरस कसे आहेत हे?
दोनशेला ते अडीचशे.
ओके, दोनशे आणि अडीचशे. आणि टायगर कोलंबी आहे ना, व्हाईट कोलंबी कशी आहे ही?
व्हाईट शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव. ताईकडे आपण बघितलं लॉबस्टर वगैरे आहे, तसंच इकडे कटिंग वगैरे पण करून देतात. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघितलात ना तर इकडे तुम्हाला सुक्या मच्छी मासे असतात जे सुके, त्याचाही तुम्हाला इकडे शॉप दिसतील या मार्केटमध्ये. तर मित्रांनो आता आपण इरफान ड्राय फिश मार्केट यांच्याकडे आलेलो आहे. त्यांचा तुम्हाला ऍड्रेस दिसतोय आणि इकडे आपण कर्दी बघतोय. एकशे वीस रुपये आहे. जवळा कसा?
ऐंशी रुपये पाव, शंभर रुपये पाव,
ऐंशी रुपये पाव आणि हा आहे तो शंभर रुपये पाव. ही मांदेली आहे, कशी आहे?
ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव मांदेली आहे. तसंच काका हे काय
सुरमई दोनशे रुपये पाव.
सुरमई आहे, दोनशे रुपये पाव आहे. आणि पुढे बांगडा कसा आहे तो?
बांगडे बांगडे एकशे वीस रुपये डझन.
एकशे वीस रुपये डझन आहे. ओके. आणि छोटे पाकिट
सुकट आहे, सोडे आहे, सोडे सोळाशे रुपये, दोन हजार रुपये किलो.
सोडे आहेत, सोळाशे दोन हजार रुपये किलो आहे. ही सुकट आहे, कशी आहे सुकट?
साफ केलेली सुकट आहे, पन्नास रुपये
ओके, साफ केलेली सुकट आहे, पन्नास रुपये पॅकेट आहे त्यांच्याकडे.
पाव किलो दीडशे रुपये.
ओके, बोंबीलचं पॅकेट आहे, पाव किलो दीडशे रुपयाला आहे. हे कसे आहेत?
हे चटणीचे बोंबील आहे, हे शंभर रुपये पाव.
हा चटणीचे बोंबील आहे, शंभर रुपये पाव आहेत काकांकडे. तर तुम्हाला सुकी मच्छी घ्यायची असेल ना तर नक्कीच काकांच्या शॉपला व्हिजिट करा. आणि काका दुकान कधी चालू असतं आपलं?
तर विकली बंद नाही, चालू आहे.
चालू असतं ना. टायमिंग काय आहे?
टायमिंग नऊ ते नऊ.
सकाळी नऊ ते रात्री नऊ. तर नक्कीच काकांच्या शॉपला भेट द्या. आणि इकडे तुम्ही बघू शकता बघू शकतात लाईनीतच सुक्या मच्छीचं इकडे बाकीची दुकानं आहेत. तर तुम्ही नक्कीच इकडे आलात तर सुकी मच्छी घ्यायची असेल ना तर नक्कीच तुम्ही येऊन भेट देऊ शकता. कसे दिले ताई? कसे ते? पंधराशेला सहा.
मोठे मोठे सर्व.
सगळे मोठे आहेत, आपण बघतोय साईज बघा त्याची केवढी मोठी आहे.
हे अशी मोठा होता सकाळी आणि
ओके, मी सकाळी आठला आला तर मोठी साईज भेटेल.
पकडले
बघतात पकडल्या बघा कसं खेकड्याने.
कवराची आहे ती कालची कवराची बरोबर का?
वाट आहे
हे कसे आहेत?
ते सातशेचे
हे सातशे रुपयाला आहे सगळे आणि पाचशे रुपये, पाचशे रुपयाला वाटा.
सर्व. हे पाचशेचे वाटाई.
तर इकडे मासेही आहेत.
हे दोनशे रुपये,
इकडे आपण बघतोय कल्याणचा चिंबोरा.
कल्याणचा चिंबोरा
दोनशे आहे ना.
दोनशे रुपये.
ताई हे कसे आहेत?
एकशे वीस ला पाव सांगतो, शंभरला पाव देणार.
ओके, एकशे तीस बोलतात आहे, शंभरला पाव आहे. हे कोणते मासे आहेत ताई?
तीनशे रुपये.
हे कोणते आहेत?
मरोला बोलतो ते, मरोला.
बरोबर. कसे आहेत ते?
साठ रुपये पाव, पन्नास ला पाव देणार. अडीचशे दे.
ओके, साठ रुपये पाव बोलतात आहे, पन्नास ला पाव देणार.
दोनशे गेलं तीनशे व्हायला.
तसंच इकडे बाकीचेही अं, मासे आपण इथे बघतोय.
आता दोनशे गेलं की तीनशे व्हायला.
पुढे इथे आपण बघतोय ताईकडे पण खेकडे आहेत. ताई, कसे ते?
सहाशेला वाट आहे.
सहाशेला वाटा आहे. किती पीस आहेत?
आठ.
आठ पीस आहेत. आणि हे
दहा हजाराला
हे माझी व्हिडिओ केले.
हजाराला? हा, आणि
सहाशेला वाट आहे मामा.
सहाशेला वाटा आणि इकडे हजारला आठ आहेत.
आठ आहे. सहाशे.
इकडे बघा, मावशी दाखवते खेकडे. मावशी बघा कशी हातात पकडते खेकडे आणि आपल्याला चावला की झालं. आणि गेल्या वर्षी मावशी आपल्या व्हिडिओ मध्ये होते आणि या वर्षी आहे. तर इथे बघा, मावशीने दोन दोन खेकडे पकडले.
खेकडेवाली, कल्याणची फिश मार्केटची होलसेल भाव.
हा, होलसेल भाव आहे ना आपल्याकडे?
हा, होलसेल. आमच्याकडे होलसेल करतो, होलसेल करतो मी.
ओके, तर तुम्हाला होलसेल भावामध्ये खेकडे घ्यायचे असेल ना, अं, मावशी नाव काय आपलं?
गंगा मावशी.
गंगा मावशी.
भावेश होईल, भावेश होईल.
तर ग- गंगा मावशीकडे यायचं आहे. गंगा मावशीचा इकडे स्टॉल आहे. तर अं,
गंगा मावशीचा मुलगा भावेश होईल होलसेलचा धंदा करतोय.
भावे
सगळे व्यापारी मुंबईपासून त्याच्याकडे येतात घ्यायला.
कसे मावशी? तर मावशीकडे या आणि खेकडे घ्यायला या मावशीकडे. तर अं, तुम्हाला होलसेल मध्ये इकडे आपण बघतोय खेकडे आहेत. कसे आहे मावशी हे?
ताई, असं काय करू नको.
त्या साच्याला आहे.
सहाशे रुपयाला आहेत. आणि या
त्यांनी साच्याला आहे, पाचशे पाचशे वाले.
पाचशे पाचशेला तुम्हाला इकडे खेकडे मावशीकडे भेटतील. आणि इकडे पण आपण बघतोय खेकडे आहेत दादाकडे. मावशी, कसे आहे ते?
हा, काय तर मोर मोर.
सहा. इकडे आपण बघतोय सहाशेला सहा आहेत खेकडे आणि साईज बघतात आहेत, दादा घेत आहे.
माझं पण घ्या.
गरम पाणी टाक ना तू, हे मला गरम पाणी.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ आलेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.